नो, आज आपण लिहिणार आहोत आता ज हे अक्षर. बघा, या ठिकाणी मी हा उलटा असा अर्धगोल काढणार आहे पहिले, त्यानंतर त्याला जोडून आडवी रेषा, मग उभी रेषा आणि पुन्हा आडवी रेषा. तर आपलं हे अक्षर तयार झालं आहे ज. जहाज, हो की नाही? यासारख्या शब्दांमधून आपल्याला बघा ज ऐकू येतो. जग. पुन्हा बघा, मी तुम्हाला लिहून दाखवते. उलटा अर्धगोल, आडवी रेषा, उभी रेषा आणि पुन्हा आडवी रेषा. हे झालं आपलं अक्षर तयार ज. याचा उच्चार करायचा आहे ज. बघा, या क्रमाने व्यवस्थित याचं लेखन करायचं आहे आणि उच्चार देखील करायचा आहे लिहिताना. ज, ज आणि पुन्हा एकदा बघा ज. याप्रमाणे याचं लेखन करायचं आहे.